उद्या जर आम्हाला अकराचं टायमिंग दिलं तर आम्हाला अकराचंच टायमिंग पाहिजे ना. आम्ही नंतर यांना तुमचं ऐकणार नाही.
ऐका, ह्याच्यात प्रांत मॅडम माझ्या
आम्हाला नाही नाही प्रांत मॅडमनी सुद्धा आम्हाला टायमिंग त्याचा विचार केला पाहिजे.
कळवतो. आम्ही
प्रांत मॅडम आमच्यासाठी आहेत, आम्ही त्यांच्यासाठी नाहीये. हो, हे पहिलं मान्य करा.
सांगितलं होतं मॅडमला, त्यांना अचानक काहीतरी प्रशासकीय मिटिंग लागली, त्यामुळे मॅडम
ठीक आहे, चला एक वेळ बघू तुम्ही.
आ- आज मान्य केलं ना आपण आपण तीन वाजता येऊ आज.
आमची हरकत घेतली.
काय मुद्दा राहिलाय कोणाचा आता काय अजून?
तुम्ही
आमची चुकीच्या हरकतीची लोक घेत आहेत त्याच्यावरती शंभर टक्के कारवाई करावी असं पत्र आम्ही तुम्हाला देतो. आणि हे नियमाने झालंच पाहिजे, कारण कुणी काही करतंय म्हणजे वर्षानुवर्ष जी लोक आपल्या शेजारी राहतात हे माहिती आहे, तरीही नावं दुसरीकडे टाकाय दिले.
शेजारी शेजारी गेले त्याला तिकडे दाखवतो म्हणा गावाच्या बाहेर.
आपण ती
दोन मिनिटं, तुम्हाला माहिती नाही तो नऊ मध्ये राहतोय का अकरा मध्ये राहतोय.
आता ह्यो
तुम्ही एक- एकच भूमिका ठेवा ना, ह्याच्यात नाव अकरा, बंटीचं नाव अकरालाच पाठवा. ती बंटीचं नाव नऊ नाही अकरा.
नाही नाही, ह्यो किती वर्ष झाला अडकत राहतो, याच्या मुलीचं नाव कुठं रेटलंय?
हरकत आहे ना.
हरकत आहे ना.
अरे पण हरकतदाराची हरकत मान्य झाली नाही अजून, त्याच्यावर निर्णय व्हायचा आहे, ते तुम्ही लक्षात घ्या.
हरकत नाही, हरकत आहे, त्याच्यावर
ऐका ना, फक्त प्रशासन नाही कामाला लागलं, सगळी कामाला लागले.
एक मिनिट.
तुमची हरकत घेतली का कोणी? कुठं राहता तुम्ही?
आम्ही पहिले सहा नंबर होतो, आता आठ नंबर तिकडे राहिले गेलो.
आज किती वर्ष झालं? सात वर्ष झालं
माझं नाव, वडिलांचं नाव एक नंबर मध्ये गेले, बायकोचं नाव सहा नंबर मध्ये गेले, आईचं नाव चार मध्ये गेले.
मतदार यादी
कर्मचाऱ्यांनी
बघायला तरी पाहिजे एवढा मोठा करून ठेवलाय.
हो, शेतकरी नेते कुठे आहे? ए, दोन मिनिटं. शेतकरी नेते बोला.
माहितांच्या नावा पण हरकत घेतलं, त्याचं कसं काय?
काय?
अहो, पण आमच्या हरकत घेतलं ना त्याच्यावर.
कोणी केली माहिताची?
अरे हरकतदार काय हरकत घेईल ह्याला मी नाही म्हणू शकत.
ही मतदान बर का, चार इलेक्शन आलं नव्हतं नाव, चार इलेक्शन मध्ये नाव पण आलं.
सागर दादा, ऐक ना, ए, ए, एक मिनिट थांबा सगळेजण. आनंद भैया, दोन मिनिटं थांबा. ए, मोठे, दोन मिनिटं थांबा. सर, मला एकच म्हणायचं तुम्हाला. एक मिनिट बाई, मोठे. दोन मिनिटं मला बोलू द्या फक्त. त्यांचा फोन होता. भैया थांब, त्यांनाच बोलवायचं मला, दोन मिनिटं थांब. हा थांब ना, दोन मिनिटं थांब. सर पाणीला कोण कोण गेलं होतं काय ते आपल्याला कळू दे ना. आनंद भैया दोन मिनिटं, ए भैया दोन मिनिटं फक्त मला दोन मिनिटं बोलू दे.
कोणी बनवले ते जबाबदार अधिकारी समोर आणा आमचे.
हा.
कोणी बनवले याद्या?
सुनावणीच्या वेळेस संबंधित वॉर्डचा लिपिक तो या अधिकारी सगळे असतात.
ऐका ना सर, सुनावणीला ऐका दोन मिनिटं, ए, दोन मिनिटं भैया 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 दोन मिनिटं. सव्वीसशे माझा प्रभाग सहा नंबर, बरोबर आहे? माझ्या पा- प्रभागाची पहिली यादी जाहीर झाली सव्वीसशे, बरोबर ना?
बरोबर.
सव्वीसशे. त्याच्यानंतर दुसरी यादी प्रस्तुत झाली ती चार हजार एकशे सव्वीस मतांची, बरोबर आहे? त्याच्यामध्ये एक हजार पाचशे सव्वीस मतं वाढली. हा, काय मोठे काय मतं वाढली असतील ती वाढली असतील. मग नागरिकांना हे मला म्हणायचंय काय की बाबा ही दीड हजार मतं वाढली, ही पहिली यादी सुद्धा आम्हाला शासनाने दिली, दुसरी यादी सुद्धा आम्हाला, ऐका ना दोन मिनिटं मला बोलू द्या ना सर.
तुमची- तुमची ऐका, तुमची गल्लत होती पहिली यादी ही जनगणनेची होती, ती दोन हजार अकराची होती, आताची यादी आहे ती मतदाराची आहे.
हा. बरोबर आहे. बरोबर आहे, मतदार- ऐका, ऐका सर.
ऐका, तुम्ही जे आकडे सांगताय ना सव्वीसशे आणि ते ती एक जनगणनेचा आणि एक मतदाराचा.
हा, हा. बरं, असू द्या असू द्या, ऐका ऐका, ते क्लिअर झालं आमचं. तुम्ही आमच्या म्हणजे आभारी आहोत आम्ही तुम्हाला की आमच्या आमच्या लक्षात आणून दिलं तुम्ही. पण म्हणजे एवढी म्हणजे एवढी जर तुम्ही तत्परता कामांच्या बाबतीत दाखवली ना सर, काय तर आमचं सासवड सरळ होईल.
ठीक आहे.
काय. आणि दुसरी गोष्ट, नागरिकांनी काम का करायचंय म्हणजे ही चूक तुमची आहे ना, हरकतीला आम्ही इथं कशासाठी यायचं?
यायचं असं काय मी कंपल्सरी केलंय का?
मग आमची नावं दुसरीकडे गेली तर ह्याला जबाबदार कोण?
त्याला जबाबदार आम्ही आहे ना, जर चुकून कुठं बदललं तर आम्ही आहे ना, जबाबदारी थोडी टाळली आम्ही.
मला काय म्हणायचं?
हो, नंतर ऐका ना भैया, हे जर एकदा अं, सातव्या या यादीला नावं लागली तर जबाबदार कोण?
आमदारकीच्या इलेक्शन मध्ये सुद्धा असाच घोटाळा केला होता. आणि असाच फेरफार केला होता.
हा, मग आम्हाला सर
हाच प्रकार चाललाय की आधी सगळ्या मतदारांना उभे राहायला, उमेदवारांना पाठवायचं
म्हणजे मला काय म्हणायचं, स्थळ पाहणी प्रॉपर झाली का? स्थळ पाहणी प्रॉपर झालीच नाही ना.
त्या पद्धतीने सगळं ऍडजस्ट करायचं.
एक मिनिट. स्थळ पाहणी प्रॉपर झाली का? नाही झाली ना. मग तुम्हाला फेवराईज करून कोणाला तुम्ही हे करताय का? आणि मग आमचं सरळ म्हणणं आहे.
होय, चव्हाण साहेब. तुम्हाला पण माहिती आहे, दोन सिनियर जर तुम्ही घेतले असतील जुने, तुमची यादी अख्खी गावात सरळ केली असती त्यांनी.
हा.
हा.
हा बेजबाबदारपणा यांच्या जबाब सगळ्या नागरिकांना बघायला लागते. तुम्ही फक्त जबाबदार अधिकाऱ्यांना समोर आणा आणि त्यांच्यावर कारवाई करा.
भैया, आता आम्ही अकरा वाजता आले.
ते suspend झाले पाहिजे.
ऐक ना, अकरा वाजता आले, आम्हाला बाहेर सांगितलं की तीन वाजता आहे. आमची जेवायची सोय आहे का?
दोन मते इकडे दोन मते तिकडे.
हा? नगरपालिकेने वहिनी सांगावं आम्हाला बाबा, आम्ही हा मग दिवसभर थांबलोय ना आम्ही इथं, नगरपालिकेने करावी ती. आम्ही आमचे रोजगार बुडून थांबलोय ना, तर आम्हाला हीच काम आहेत.
ही तळमळ फक्त काय सर, ही तळमळ काय म्हणजे जी झाल्या नाही याद्या, प्रारूप यादी जी झाली
ही काय तुम्हाला
बीएलओ पण झाले पाहिजे.
बीएलओ कामं केली पाहिजे.
ऑनलाईन पण चेक केलं पाहिजे ना नगरपालिकेला बीएलओ.
चुकीची नावं कुठली दाखवलं होत्या.
तो पत्र दे की कारवाई करायला सांगितलं ना.
बोला.
आणि आमचं म्हणणं काय माहिती कसं
ऐका ना, सगळ्यात पहिलं पत्र दिलंय मी तीस सप्टेंबर प्रसिद्ध व्हायच्या आधी.
आताच.
तेव्हा गावातली बाहेरची नावं लागतात, त्याचं काहीतरी बघा बघा. एकदा सोडून तीन वेळा दिलंय.
बरं का सर, निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थेची आहे.
सर्वांना विनंती
सगळ्यात जास्त मतदान
ऐका ना, आपल्या सासवडच्या नागरिकांचं बघा ना कशी काय नाव लागतं का एखाद्या खेडेगावात. नाही ना लावत.
अहो, कोडीची नाव आहे.
नाही नाही, आपलं जो ना चार पाच हजार गाववाले तो आपण दहा पंधरा हजार जाऊन
हे नाव.
आम्हाला मदर रोल एक सात दोन हजार पंचवीस चा घ्यायला सांगितलाय.
ऐका ना.
ऐका, त्यामध्ये नावं आम्ही लावलेली नाही.
ऐका ना.
त्यामुळे तुमचा गैरसमज
हा, ऐका ना, माझ्या- ऐका ना, गैरसमज झाला.
आमचा रोल ऐका, आमचा रोल काय आहे की तेहतीस हजार सहाशे छप्पन मतदार वॉर्ड न्याय वाटप करणे.
Yes.
हा, त्यामध्ये काही कर्मचाऱ्यांना लोकांना आयडेंटिफाय करताना चुका झाल्या असतील, इकडला इकडे गेला असेल, त्यासाठीच आयोगानं हरकतीचं प्रोव्हिजन ठेवलंय. आयोगाने हरकतीची संधी त्यासाठीच दिलेली आहे. तुम्ही हरकत घ्या.
साहेब, ऐका ना.
दोन मिनिट माझी कंप्लीट होऊ द्या. तुम्ही हरकत घ्या.
अठ्ठावीसशे मतदार इथं येणार आहेत का? अठ्ठावीसशे मतदारांनी इथं काम सोडून इथं यायचं
नाही यायची गरज. आम्ही त्याच्या सेक्शनल ऍड्रेस
मग पहिली स्थळ पाहणी केली काय? मला काय म्हणायचं? काय केली? काय आढळलं तुम्हाला? आम्हाला आम्हाला ती माणसं आणा ना आम्हाला कोणी स्थळ पाहणी केली?
मी काय म्हणतो साहेब, साहेब, लेते लेते दहा टक्के फेरबदल ठीक आहे, पन्नास पन्नास टक्के जर याच्यात घोटाळा होत असेल, परवरपासून हडकोपासूनची लोक जर त्या मतदार यादीत असेल, त्यांच्या गावातले.
ऐका, हरकतीत सुद्धा लोकांनी डुप्लिकेट सह्या मारून हरकती दिल्या त्या.
हा.
हे पण आम्हाला वस्तुस्थिती स्थळ पाहणीला गेल्यावर केलं कळलं की हरकतदार बी म्हणतोय माझी सही नाही, संबंधित मतदार बी म्हणतोय माझी सही नाही, डुप्लिकेट अर्ज आहे माझा.
हा.
असे बाबी आहेत.
असेच ना, आहेत ना मग. मी काय म्हणतोय, एवढ्या लोकांच्या हरकती प्रॅक्टिकली घेऊ शकत नाही
ऐका ना.
आता एवढ्या लोकांच्या हरकती प्रॅक्टिकली येणार आहेत का?
आमदारकीला इलेक्शनला ऐका ना, आमदारकीला इलेक्शनला किती मतदान होते? एकोणतीस हजार सासवड, बरोबर? आता मतदान आहे तेहतीस हजार. चार हजार नाव जर का एवढ्या अठरा वर्षाची पोरं झाली का? नाही नाही, अहो ऐका ना, तहसीलदारांकडे गेलं, तहसीलदार म्हणले सीओनचं काम आहे. प्रांतांकडे गेलं, तहसीलदार तहसीलदार म्हणले सीओन, तुम्ही सांगा कुणाकडे जायचं ते काम आहे.
नाही, मी काय- ऐका ना, बरं मला काय म्हणायचंय साहेब, ऐका ना,
आमदारकी एवढी नाव
जर जर ऐका ना, तुम्ही यांच्या कारवाई काय केली, त्यांनी यादी बनवली, यांच्या काय कारवाई केली? दोन मिनिटं फक्त. नाही, दोन बापू, बापू. त्यांना काय विचारतोय मी, ज्यांनी याद्या केल्या नाही चुकीच्या, त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई केली? नाही का नाही सांगा मला.
आम्हाला सांगा.
ऐका, ह्या आद्या अंतिम नाहीये, प्रारूप आहे, त्याला नावच प्रारूप आहे. त्याला
प्रारूप असतं.
आज
अहो, सर,
एक एकच मुद्दा सर आमचा आहे.
आचारसंहिता जर
प्रारूप प्रारूप गव्हर्नमेंटनी सगळ्यात पहिल्यांदा प्रारूप मतदारसंघ केला, बरोबर आहे? म्हणजे प्रभाग रचना प्रारूप केली, त्याच्यानंतर ती फायनल केली. मग आमची एकच अट आहे फक्त की जी प्रभाग रचना शासनाने फायनल केली आणि शासनाने प्रभाग रचना आम्हाला दिली सासवड शहराची, त्या पद्धतीने त्या प्रभाग रचनेप्रमाणे त्या रस्त्याप्रमाणेच मतदान त्याच्यामध्ये असावं. जर नसेल तर ह्याच्यावरती आम्ही रितसरपणे सगळे मिळून बहिष्कार घालू आणि रितसर तुम्हाला काय असेल ते अर्ज दाखल करू.
ऐका ना.
मी काय म्हणतोय, आता बहिष्कार घालून इलेक्शन व्हायला पाहिजे. तीन वर्ष झाली, ऐका ना, इलेक्शन आता व्हायलाच पाहिजे.
ते नाही बोलत काय. त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी मीडियाला बोलवलेलं नाहीये.
डिलीट होणार का?
नाही नाही, delete नाही होणार. ते म्हणले की
दोन मिनिटं थांबा.
बरं का सर, दुसरी एक विनंती आहे, आम्हाला सल्ला देतात. सासवड शहरामध्ये परराज्यातली भरपूर नावं आहेत, परराज्यातली. ह्या नावांवरती आक्षेप आम्हाला आक्षेप घ्यायसाठी थोडं आम्हाला सहकार्य करा. ही एकही नाव स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक असताना जर परराज्यातली लोक येऊन जर इथं ठरवणार असतील
बाहेरची खेडेगावातली नावं आहेत.
जबाबदारी घ्या तुम्ही, त्यांना सांगा तुम्ही. मी जबाबदारी घेतो की आता नाव फायनल यादीत आहे.
जे बाहेर प्रांतीय भाडेकरू आहेत त्यांची नाव आहे तिथं. मग आता ते जे सासवडकरचे नागरिक पण नाही, कोण बिहारचा, कोण युपीचा, कोण इकडचा.
आता सर घराचं बांधकाम करायला गौ- गौंडी आणले ना, त्या हजारांची नावं हे लावते.
बंद आहेत, त्याच्यावर नाव लावलं तुम्ही.
तुम्हाला या ज्यावेळेस याद्या प्रसिद्ध होत होत्या यापूर्वी, त्यावेळेस लोक याद्या प्रसिद्ध असताना या याद्या करणं अपेक्षित असतं. आपण त्या त्यावेळेला सहा वर्षातनं दोनदा याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत.
ऐका ना, आमदार केल्या प्रसिद्ध झाले त्यावेळेस आम्ही बघितले, त्यावेळेस काहीच गोळ नव्हता एवढा.
त्यावेळेस काहीच नव्हता.
आताच काय एवढा गोळ?
आता काय एवढा?
आमदारकीला झालता की एक बत्तीस हजार.
फायनल काय करायचं?
सगळेजण तीन वाजता या.
ऐका ना, एक म्हणणं आहे, तुम्ही जी माणसाला प्रसिद्ध याद्या झाल्या त्यावेळेस तुम्ही असं प्रत्येकाला नोटीस दिलं का घरोघरी?
अहो, याद्यात प्रसिद्ध करण्याचं काम आहे, त्यावेळेस मतदारांनी पण बघणं अपेक्षित आहे की आपलं नाव
तुम्ही मतदारांपर्यंत गेला का की बाबा ही खरंच तुमच्या घरात राहतात का, तुमची नाव आहेत का?
बीएलओ गेलेले आहेत.
ऐका ना, गेले तर B L O ला बोलवा.
कोण आलं नाही, कोण गेलं नाही.
आमचं म्हणणंच ते B L O ला बोलवा.
वाजता या, तीन वाजता तुमच्या शंका निरसन होईल.
नाही, तीन वाजता B L O पण बोलवा ना.
ऐका ना भैया.
सगळे B L O.
सगळे B L O
B L O
चर्चा करताय.
ऐका ना,
प्रयत्न करा तुम्ही B L O बोलवा ना. B L O तुम्ही बोलवा ना. B L O का आले पाहिजे? त्यांनी जर नीट कामं केली असती, वेळ झाली नसती.
नाही, तू राहिलाच पैसे आमचे इथे.
वेळ झाली नसती. बीएलओनी कामं नीट नाही केली. काय विषय सर, आजपर्यंत हरकतींचा विषय जर बघितला तर आता सगळ्या हरकती जवळपास अडीच हजार हरकती आहेत. बरोबर ना सर? आता अडीच हजार हरकतींवरती आताचं जर टायमिंग धरलं आपण की सकाळी अकराचं टायमिंग दिलं होतं, अकरा साडे अकराचं, पण आता टायमिंग तीनचं दिलंय. पण आता एवढ्या हरकती क्लिअर होणार का दिलेल्या कालावधीत?
उद्या कंटिन्यू करू आपण.
आणि प्रसिद्ध कधी करणार नाही यादी?
अहो, आम्ही बसायचं का इथे येत बसायचं?
यादी प्रसिद्ध कधी लोकांनी कवर थांबायचं, एकतीस कवर झालायचं लोकांना.
याद्याचं- याद्या ऐका ऐका, याद्याचं तुमच्या हरकतीच्या ह्याच्यावर नाहीये.
एक- एक- एक-
याद्या एकतीस ला प्रसिद्ध होणार, ते एकतीस लाच होणार.
मग हे- हे हरकत या
मग या हरकतीचा उपयोग काय होणार? आम्ही ज्या हरकती दिलेल्या
अहो, हरकतीची सुनावणी आज ठेवली.
म्हणजे त्याचा काहीच उपयोग नाही ना म्हणजे
पण सर, सर ऐका की.
यादी तर तयार झाली.
नाही नाही नाही, ऐका की.
आणि तयार झाली कधी म्हणलं मी?
आताच तुम्हाला-
एकतीस ला प्रसिद्ध होणार म्हणलं मी.
सर ऐका की.
तयार झाली कधी म्हणलं?
आताच तुम्ही म्हणला मला रेकॉर्डिंग
बघा बरं.
सर, ऐका.
बघा, मी म्हणलो का तयार झाली?
तुम्ही काय आणलंय? सुनावणीचा काही उपयोग नाही घ्यायचा.
असं नाही.
माझं एक
एकतीसला यादी प्रसिद्ध करणं आवश्यक आहे, त्याच्या आधी हरकती होणार आहे, त्यामुळेच आजचं टायमिंग लावलं होतं. प्रांत मॅडमला प्रशासकीय मिटिंग लागली, काहीतरी त्यांचं कामकाजाचं मिटिंग मिटिंग लागली, त्यामुळे त्यांनी टायमिंग फक्त तीनचं केलं.
तीनला जर नाही आले तर परत लोकांनी काय करायचं?
येणार आहेत मॅडम.
नाही नाही जर नाही आल्या तर तिथनं पुढे परत टायमिंग बदलायचं, लोक आलेली परत माघारी लावायची.
तर आज एकोणतीस तारीख आहे.
सर, काय झालं माहिती बरं का
नाही नाही, पण ही नावं हलवली अशी कशी काय तुम्ही?
आणि आता एवढी
जी नावं आहेत ना, जी नावं उभा आता आम्ही स्थायिक सहा नंबर मध्ये, ती एक नंबर नंबर मध्ये कशी काय केली?
लोकांचा रोष काय समजून घ्या.
नऊ नंबर.
नाही नाही, थांबा थांबा दोन मिनिटं थांबा.
बरं, हा विषय काय ज्याचं नाव ओरिजिनल तो सहा किंवा एक मध्ये राहतो, ओरिजिनल राहते.
हो, थांबा दोन मिनिटं. ते प्रश्न उत्तर द्या मला. हा. ही तुम्ही ही केली का तिथे येऊन?
त्यांची जाणून बुजून हा रोष काय समजून घ्या. त्यांनी काय केलेले, जे आक्षेप घेतलेले आहे ही ओरिजिनल पिढ्यानं पिढ्या राहणारे लोक जिथं बूथ म्हणजे त्यांची नावं टाकली.
ज्यांनी केलेत ना त्यांना माहित सुद्धा आहे तिथं आहेत म्हणून, ती प्रॉपर राहते तिथं.
क्लिअर करू द्या. तुम्ही आक्षेपाबद्दल बोलताय का यादीबद्दल बोलताय?
यादीबद्दलच.
नाही, हे यांचं म्हणणं आहे की आक्षेपाच्या
यादीत बी तीच गोळ झाली.
यादीमध्ये सुद्धा तो प्रचंड गोळ आहे.
विषय काय झालाय विषय काय झालाय आनंद भैया जगताप माझे मित्र आहेत, चांगले संबंध आहेत, पण ते राहायला अडकत आहेत. तुम्ही त्यांचं नाव पाच नंबर मध्ये लावून दिलं आणि सागर जगताप आ- असं झालंय. दाखवून देतो.
अरे, लावून घेतलं म्हणजे हरकत आहे त्यांची.
तुम्ही किती काय काय केलंय पाणी झाली.
आज सुनावणी होणार ना, त्याच्यासाठी सुनावणी ठेवली
सर, आमची एक विनंती आहे.
माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या.
तुम्ही गडबड करायला लागलाय. हा हा काही निर्णय नाहीये.
बरोबर.
हा हरकतदार त्याने ह्याच्यावर हरकत घेतली, आता आमच्या यादीत हा आहे, त्यांनी म्हणते की ह्याच्यात ऍड करायचं.
आणि तुम्ही काय केलं ते पुढे टाकाय पाहिजे होतं ना, तुम्ही पाणी झाली.
नाही, ते आता सुनावणीच्या वेळेस सांगणार ना आम्ही.
अहो पण एक साधा सोपा सांगा, आई वडील हडकोत राहतात आणि मुलीचं नाव सहा नंबर मध्ये आणि परत मुलीचं नाव आम्ही दहा नंबर मध्ये घेतलंय आणि तुम्ही कसं कसं म्हणता की मु- मु- मुलगी बाहेर राहते?
कुठं आम्ही म्हणले बाहेर राहते? अजून सुन निर्णय दिलाय का?
हरकत येते.
दिलाय का आम्ही निर्णय?
नाही, ज्यांनी
निर्णय
तुम्ही गडबड करायला लागलाय. हरकतीवर निर्णय झालेला नाहीये.
आता लोकांना बरोबर आता जी लोक आले ती परत तीन वाजता येऊ शकत नाहीत, काम धंदे सोडून ते आता थांबले.
सर, ऐका ना.
मीटिंगमुळे टाइम
ज्यांनी हा, ज्यांनी घेतली
त्यांना हरकती घेतल्या, दिशा मुलगी त्यांच्यावर तुम्ही काय आता हे बाकीच्यांनी हरकती घेतल्या.
काय कारवाई करणार आहे का
हा का?
असं थोडी
सर, आमची एक एक मिनिट. तुम्हाला मी सर अशी नावं दाखवतो.
प्रशासन पळतंय ना इथं.
अरे पळावं लागणार
बरं, ऐका ऐका साहेब.
असं थोडीच आहे. तुम्ही
साहेब, मला एकच
अशा लोकांनी शासनाची बी दिशाभूल केली, ग्रामस्थांची बी केली.
तुम्ही कारवाई केली पाहिजे.
ऐका ना.
यांच्यावर कारवाई काहीतरी कायदा काढला पाहिजे,
कारवाई झाली पाहिजे.
आणि मला विचारणार ना कारवाई.
असं
करा ना काहीतरी. म्हणजे त्यांनी आता गाव कारभार लावला.
मी जर ठरवलं ए, दोन दोन मिनिटं. माझं मत आहे सगळे रहिवासी सासवडच्या अकरा मध्ये राहते, मग तुम्ही सगळ्यांच्या घरी जाणार का?
जायला आम्ही तुम्ही म्हणत
मग हे तुम्ही आधी सांगायचं होतं ना, मी सगळ्यांनी
<laughs>
ऐका ऐका, तुम्ही हरकत दिली, तुमच्या हरकत हरकतीची पडताळणी करणं काम आहे का नाही प्रशासनाचं?
आहे ना सर, पण ते योग्य असेल तर.
आपल्या वेळात होणार का ते?
आम्ही पळवलेत कर्मचारी.
नाही, नाही, ज्यांनी हरकत केलं
एक दोन मिनिट सर, एक एक विषय, एक विषय सर.
ऐका ऐका, दोन
कोणाच्या परवानगीने ही ही नावं तिकडे घेतली?
चल म्हणा, तू पण चल म्हणा.
अहो पहिल्या यादीत वेगळी नावं आणि आताच्या यादीत वेगळी नावं.
अरे यार, तुम्ही हरकतीची यादी आहे, तुम्ही गंधर्व घालू नका. तुम्हाला कळलंच नाही विषय अजून.
नाही, नाही, आताची नावं
अहो, थांबा.
दोन मिनिटं, दोन मिनिटं,
प्रत्येक जण वेगवेगळा विषय मांडतोय, गोंधळ करू नका.
दोन मिनिटं. तुमची गरज काय व्हायला लागली?
ऐका ना, ही
ही ही यादी हरकती मान्य झालेली नाहीये, ही सुनावणीसाठी बोलवले. समजा सागर जगतापांनी माझ्यावर ऑब्जेक्शन घेतलं की मी आज पाच नंबर वॉर्ड मध्ये आहे, परंतु सागर जगताप म्हणतात की मला सहा मध्ये टाकलं पाहिजे. मी संबंधित मतदाराला पण बोलवले सुनावणीला. त्याचबरोबर आमचे कर्मचारी त्या मतदाराच्या घरी किंवा स्थळ पाहणीला गेले, तो ज्या वस्तुस्थितीला असेल त्याच वस्तुस्थितीला राहील. त्यांनी हरकत घेतली म्हणजे ती काही मान्य नाही, त्यांना अधिकार आहे हरकत घ्यायचा.
पण ह्याच्यामध्ये एक असं निदर्शनास आलं, एक दोन मिनिटं. आपण जो मुद्दा मांडला त्याच्यामध्ये ज्यावेळेस मी हरकत घेतोय त्या हरकतीला प्रूफ जोडला पाहिजे का नको?
प्रूफ प्रूफ जोडली पाहिजे, बरोबर प्रूफ जोडलेली नाहीये बऱ्याच जणांनी.
बरोबर आहे की नाही?
मग आम्ही
मग अशांचे अर्ज स्वीकारले का?
नाही नाही, आपण त्या सगळ्याला नोटिसा काढल्या. ऐका, त्या सगळ्यांना नोटिसा काढल्या की पुरावे सादर करा म्हणून केल्यात.
हा
आज सुनवाईला पुराव्यासह बोलवा म्हणून पण आपण नोटीस काढली, त्यांनी पुरावा द्यावा.
हे फक्त ह्या लोकांचं काय चाललंय सर माहिती आहे का? लोकांना म्हणजे शासनाला त्रास द्यायचा, मतदारांना बी त्रास द्यायचा आणि जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना बी त्रास द्यायचा.
माहिती टक्केवारी वाढली पाहिजे, टक्केवारी कशी वाढत असेल?
एवढं डोक्यात यायचं.
पाच नंबरचं आहे.
थांबा.
त्यांचं घरपट्टी पाणीपट्टी कुठं राहतात त्यांची होणार का? पाठपुरावा.
जागेला जाऊन आलेत लोक आमचे जिथं राहते तिथं.
हा.
आमच्याकडे आलीच नाही सर.
दुसरं सर, तो पुरावा द्यायचा कुणी? जर जर आक्षेप ज्यांनी घेतलाय पुरावा त्यांनी द्यायचा का कुणी?
आता ऐका ना, एक मत- ऐका ना, एक मतदार म्हणून आता मी जर का समजा पाच नंबर मध्ये राहतोय, पण आता माझं नाव लागलंय सहा नंबरला, पण ऑब्जेक्शन दिलंय पाच मध्ये घ्या, तुम्ही म्हणता माझं सहाला नाव द्या, त्याचं काय करणार?
त्यांनी द्यायचा ना.
तुम्हाला पुरावा द्यावा लागेल.
पुरावा म्हणजे आता स्थळ पाणी तर आधार कार्ड पण देणार, लाईट बिल पण देणार, आता आम्ही काय करायचं त्याचं?
कुणाचं?
जो पाच- रहिवाशाचं.
रहिवाशी.
नाही, त्रयस्थ हरकत आहे का तुम्ही स्वतः घेतलेली?
त्रयस्थ हरकत आहे, पण तो राहिला पाच मध्ये ना.
तो ज्या स्थळ पाहणीनुसार
हा, स्थळ पाणी
मग ते एकतीस तारखेपर्यंत होणार
सर आता
अरे होणार बाबा नो, ते आमची जबाबदारी आहे ना, तुम्ही कशाला काळजी करताय?
एकच प्रश्न सर, जर सपोज आता ह्या ज्या हरकती आम्ही दिलेल्या आहेत तुम्हाला आणि स्थळ पाणी नाही नाही सांगतो ना की म्हणजे मा- हे, त्या ज्या मतदारावर ऑब्जेक्शन आहे किंवा जो चार नंबर मधला पाच नंबर मध्ये आलाय, पाच नंबर मधला चार नंबर मध्ये गेलाय, आणि जर आता हे सगळं करून सुद्धा परत जर लास्टच्या यादीमध्ये तो आलाच परत हाय तसं जैसे तेच राहील तर मग त्याला काय करायचं?
आता तुम्हीच दिली त्याला
पण ते
असं होणार नाही. आम्ही प्रत्येक वोटर ट्रॅक केलेला आहे. आता समजा यांच्यावर हरकत घेतली असेल, यांच्या घरी जाऊन बघितलंय कुठं आहे, कुठं राहते, त्याचे स्थळ पाहणी अहवाल घेतलेत आम्ही. सुनवाईला तेच असतंय की ऍक्च्युअल वस्तुस्थिती तुम्ही म्हणताय काय, मतदार म्हणतोय काय आणि आमची वस्तुस्थिती, ह्या तिन्ही नुसार होणार. हा, हे फक्त यादी आम्ही प्रसिद्ध काय केली की कुणी कुणावर हरकत घेतली, ही काही निर्णय नाहीये. तुम्ही गल्लत घालायला लागलाय.
नाही, नाही, हे समजलं आम्हाला.
सगळे तिथे येऊ शकत नाही, त्याला पर्याय नाही.
हा?
सगळे तिथे येऊ शकत नाही.
आम्ही त्यांची स्थळ पाणी केली ना, स्थळ पाणी केलेले आहे बऱ्याच मोस्ट
पण मा- माझं म्हणणं एवढंच आहे की पा- प्रारूप
आता हे शंभर टक्के
स्थळ पाणी
यादीमध्ये परत हाही एक गोळ नसावा.
हा, फक्त एक पण नाही
हा.
जे आता शेवटची
आता त्या स्थळ पाणी समजा जर चुकून जर नाव एक नंबरला गेलं, माझं नाव अ, दोन मिनिटं, अ, दोन मिनिटं, स्थळ पाणीत माझं नाव एक नंबरला, मा- मी राहतो अकरा मध्ये, पण माझा आ- एक नंबर मध्ये यादी नाही नाही, ऐका ना, तुमच्याकडून एकाने ऑब्जेक्शन घेतलं ना माझं, ऐका ना, एकाने ऑब्जेक्शन
स्थळ पाणी कसं जाईल?
तुमचं चुकी आहे, सर.
घेतलंय की माझं नाव एक नंबरला गेलं पाहिजे.
तुम्ही घेतलं, पण तुम्ही राहताय कुठं तिथं राहणार.
ती राहायची व्यक्तीने. अकरा मध्ये पण एक मध्ये गेलं तर ह्याला काय कारण- काय करायचं आम्ही?
हा, तिथं राहणार. नाही जाणार ना. तुम्ही नाही जाणार.
नाही गेलं तर अंतिम यादी प्रसिद्ध झाली. अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर
शंभर नाव आहे, त्यातली जर का नव्याण्णव नावं जर का स्थळपाणी सगळी सक्सेस झाली, एक नाव राहिलं, गेलं फायनल यादीत.
त्याला सेक्शन ऍड्रेस नुसार राहणार. मतदार यादीत जिथं नाव आहे तिथं राहणार.
तिथं राहू शकतो ना.
सेक्शन ऍड्रेस आयोगाच्या सूचना आहे, ज्याच्या बाबतीत आढळ होत नाही तो सेक्शन ऍड्रेसवर राहणार.
जेवढे आता आपण सगळे आलोय त्यांना सगळ्यांना विनंती आहे, तीन वाजता काही कामं देऊ.
हा, तीन वाजता या.